उत्सवाची सांगता भव्य विसर्जन मिरवणुकीनं करण्यात आली टेंबिनाका येथील आंबेमा ट्रस्ट आयोजित देवीची विसर्जन मिरवणूक संध्याकाळी मोठ्या जल्लोषात काढण्यात आली या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा गजर ढोल ताशांचे थरारगताल आदिवासी नृत्य पथक तसंच देवी देवतांचे विविध वेष परिधान करून नृत्य करणारे कलाकार हे विशेष आकर्षण ठरलं शिवाय स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिक आणि धर्मवीर आनंद दिगे यांच्या रथही उपस्थितांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला उपस्थित राहून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवीच्या श्रेणी नतमस्तक होत भाविकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या खासदार नरेश भस्के माजी नगरसेवक सुधीर कोकाटे माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी कमलेश चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक या मिरवणुकीत सहभागी झाले होते संपूर्ण परिसर जय माता तिच्या घोषणाने दुमधुमून गेला जय अंबेमा ट्रस्टकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सव उत्साहात पार पडला नऊ दिवस देवीची आराधना विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम तसंच समाजपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुकीनं भक्तिमय वातावरण निर्माण केलं देवीचं विसर्जन पारंपरिक रीतिरिवाज आणि शिस्तबद्ध पद्धतीनं करण्यात आलं